निमित्त आपले महाराज कारंपुरी महाराज यांनी आवर्जून आम्हाला बोलवलं. महाराजांनी आतापर्यंत एवढं समाज उपयोगी कामं केलेलं आहे. विडी कामगाराचा प्रश्न असो, घरकुलचा असो किंवा सामान्य नागरिकावर अन्याय असो, सारखं त्यांनी धावून यायचे आणि त्यांना प्रत्येक कार्यात त्यांचं यश आलेलं आहे. आता त्यांनी सर्वच पक्षाला वैतागून मी सोलापूर माझे सोलापूर हा जो विकास परिवर्तनचा जो हे केलेला आहे, त्यासाठी जो पुढाकार घेतलेला आहे ते एक अभिमानास्पद आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं की आता नगरसेवक कुठले पण असू द्या, सगळे म्हणजे मिलीभगत आहेत, कारण का त्यांना लोकांचं घेणं देणं काहीही नाही. त्यांनी फक्त आपली खळगी भरायचं, आपणच मोठे व्हावं ह्याच उद्देशानं नगरसेवक सारखं उतरत आहेत. तरी त्यांना आपल्या नागरिकांचं, सर्वसामान्य नागरिकांचं ह्यांना काही घेणं देणं नाही ह्यावरून सिद्ध होत आहे. तरी माझं संपूर्ण
जवळ जवळ घ्या, जवळ घ्या, तोंडात जवळ.
सोलापूरवासियांना एक विनंती करू इच्छितो की निस्वार्थी आणि समाजासाठी सारखं तळमळ करणारे आपले महाराज ह्यांच्या पाठीमागं जर सोलापूरची जनता राहील तर नक्कीच परिवर्तन होईल आणि संपूर्ण सोलापूरचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला एक सांगायचं होते की आता सध्या 70 वर्षापासून आपण बघत आलो, कोणावर मला आरोप करायचं नाही, परंतु सगळेजण फक्त एक प्रकारचा धंदा करून ठेवले. कारण का शासनाचा पैसा, महापालिकेचा पैसा, निधी जो कोण येतील फक्त आपल्या स्वार्थासाठी वापरत आहे. मला सांगायचं एवढंच आहे की आता कारंपुरी महाराजच्या पाठीमागं अनेक सामाजिक संस्था, उद्योजक, आताच उदाहरण बघा, पुण्यावरून एक उद्योजक, मोठे उद्योजक आपले सोलापूरचे आहेत, त्यांनी संपूर्ण पाठिंबा देऊ शकतो, मग आपण का देऊ नये? तर माझी एवढी सोलापूरकरांना एक विनंती आहे की असल्या निस्वार्थी माणसाच्या पाठीमागं आपण उभे राहिला तर नक्कीच सोलापूरचा विकास होईल व संपूर्ण सोलापूरचा काय शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला इथं आवर्जून बोलावलं तर मी महाराज व यांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.